लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या मतदारसंघातील निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवातही झाली आहे. 23 एप्रिल रोजी म्हणजे तिसऱ्या टप्प्यात साताऱ्यात निवडणुका होणार आहेत. साताऱ्यातून राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदार छत्रपती उदयनराजे भोसले रिंगणात आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या संपत्तीबाबत अनेकांना कुतूहल असतं. उदयनराजे भोसलेंनी काल अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढून साताऱ्यातून लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला. उदयनराजेंचं वार्षिक उत्पन्न किती? यावेळी त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून त्यांची संपत्तीही समोर आली आहे. 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या काळात उदयनराजेंचं वार्षिक उत्पन्न निम्म्यानं घसरल्याचं चित्र आहे. 2014 साली 2 कोटी असलेले वार्षिक उत्पन्न 2018 अखेरीस 1 कोटीपर्यंत आलं आहे. उदयनराजेंच्या पत्नी दमयंतीराजे यांचं 2017 आणि 18 या आर्थिक वर्षाचं उत्पन्न 8,71,774 रुपये आहे. 2013-14 2,03,51,479, 2014 आणि 15 1,54,89,756 रुपये, 2015 आणि 16 1,17,77,047 रुपये, 2016 आणि 17 63,23,255 रुपये, 2017 आणि 18 1,15,71,306 रुपये. उदयनराजे भोसले यांची जंगम मालमत्ता 12,31,84,348 रुपये आहे. पत्नी दमयंतीराजे यांची जंगम मालमत्ता 81,39,254 रुपये. उदयनराजेंच्यावर 1,23,40,338 रुपये बँकेचं कर्ज आहे. उदयनराजे भोसले यांची स्थावर मालमत्ता, स्वतः खरेदी केलेली मालमत्ता 1,13,09,275 रुपये, वारसाप्राप्त मालमत्ता 1,34,93,20,522 रुपये. दिवंगत प्रतापसिंह महाराज भोसले उदयनराजेंचे वडील यांच्या नावावर वारसाप्राप्त मालमत्ता 25,26,67,068 रुपये आहे.